नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अहमदाबादहून लंडन गॅटविकसाठी झेपावलेलं एअर इंडियाचं विमान A I one seven one या ठिकाणी क्रॅश झालं आहे. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं हे विमान उड्डाण झालं होतं. रडारवर हे विमान शेवटचं या ठिकाणी बघायला मिळालं. मेघानी नगर या ठिकाणी हे विमान क्रॅश झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. अहमदाबादमध्ये अपघातग्रस्त विमानामध्ये या देशांचे नागरिक प्रवास करत होते. त्यामध्ये भारतीय नागरिक हे एकशे एकोणसत्तर होते, ब्रिटिश नागरिक त्रेपन्न होते, पोर्तुगीज नागरिक सात होते, तर एक कॅनेडियन नागरिक होते. या नागरिकांनी या विमानामध्ये प्रवास या करत होते. तर ब्लॅक बॉक्स म्हणजे काय? Digital flight data recorder D F D R आणि वैमानिकांचा कॉकपिटमधील आवाज सी व्ही आर रेकॉर्ड करणारं उपकरण म्हणजे ब्लॅक बॉक्स. विमानाच्या उड्डाणापासून लँडिंगपर्यंतच्या प्रवासाची तांत्रिक माहिती, वैमानिकांमधील संभाषण आणि फ्लाईट डेटा या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड असतो. ब्लॅक बॉक्स खरं तर केशरी रंगाचा असतो, जेणेकरून विमान अपघातानंतर तपास अधिकाऱ्यांना तो सहज ओळखता यावा यासाठी त्याला केशरी रंग दिला जातो. हे विमान एअर इंडिया कंपनीचं फ्लाईट वन सेवन वन हे विमान होतं. उड्डाणावेळेस हा अपघात झाल्याची माहिती ही समोर आलेली आहे. हे विमान लंडन गॅटविक या ठिकाणी जात होतं. तर विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो का? विमान समुद्रात क्रॅश झालं तर ब्लॅक बॉक्स शोधण्यासाठी त्यावर एक सिग्नल असतो. हा अल्ट्रासाऊंड सिग्नल अपघातानंतर तीस ते नव्वद दिवसांपर्यंत पाठवला जात राहतो. विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो का? तर ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहावा म्हणून तो स्टील किंवा टायटॅनियमचा बनवलेला असतो. एक हजार अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात ब्लॅक बॉक्स एक तासापर्यंत सुरक्षित राहतो. समुद्राचं खारं पाणी किंवा इतर ठिकाणी सहा हजार मीटर खोलीवर तो सुरक्षित राहू शकतो. तर लंडनकडे जाणाऱ्या विमानाचा अहमदाबादमध्ये अपघात झाल्याच्या दृश्यांनी मन हेलावून गेलं असल्याचं कियर स्टार्मर, पंतप्रधान युनायटेड किंगडम यांनी सांगितलं आहे. परिस्थितीवर माझं लक्ष आहे, जशी जशी माहिती मिळेल तशी माहिती दिली जाईल. या अत्यंत दुःखद क्षणी माझ्या भावना ह्या प्रवासियांच्या सोबत आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत आहे, असं ते म्हणाले.
अपघाताआधी एअर इंडिया विमानाच्या पायलटने ए टी एसकडे, हवाई नियंत्रण कक्षाकडे मदत मागितल्याची माहिती समोर आली आहे. विमान आपत्कालीन परिस्थितीत असल्याचं त्यांनी कळवलं होतं, असं मुरलीधर मोहोळ, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, ब्लॅक बॉक्स म्हणजे काय हे आपण पाहिलं. ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातनं फ्लाईटमध्ये, कॉकपिटमध्ये जे काही संभाषण या वैमानिकांच्या दरम्यान झालेलं असेल ते संभाषण या ठिकाणी समोर येणार आहे. तर ही अपघाताची दृश्य सध्या समोर येतात. ब्लॅक बॉक्स हा अत्यंत महत्त्वाचा का आहे हे देखील आपण जाणून घेऊयात. विमानातील ब्लॅक बॉक्समध्ये विमानाची संपूर्ण माहिती स्टोअर केली जाते. याचे दोन महत्त्वाचे भाग असतात, फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. तज्ज्ञांच्या मते फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये विमानाची तांत्रिक माहिती स्टोअर केली जाते. उदाहरणार्थ हवामान, विमानाचा वेग, इंधन साठा, ॲटो पायलट स्टेटस, विमानाची उंची आणि दिशा याची माहिती स्टोअर होते. ब्लॅक बॉक्सची रेकॉर्डिंग क्षमता ही पंचवीस तासांची असते. विपुल सक्सेना सांगतात की फ्लाईट रेकॉर्डरमध्ये हवामान काय होतं, प्रेशर काय होतं, विमानाचा स्पीड काय होता, एखादं उपकरण अचानक बंद झालं तर त्याची माहिती देखील यात रेकॉर्ड होते. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये विमानातील आवाज रेकॉर्ड होतो. यात विमानातील पायलटांचं संभाषण आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलरसोबत होणारं संभाषण हे रेकॉर्ड होतं. यात दोन तासांचं रेकॉर्डिंग केलं जातं. तज्ज्ञांच्या मते विमानाला अपघात तांत्रिक बिघाडीमुळे झाला, मानवीय चुकीमुळे झाला किंवा इतर कारणांमुळे झाला याची माहिती तपास अधिकाऱ्यांना मिळू शकते. विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो का याची देखील आपण माहिती घेतलेली आहे. तर तपासात ब्लॅक बॉक्स हा महत्त्वाचा दुवा कसा ठरू शकतो हे देखील जाणून घेऊयात. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर तो सर्वप्रथम प्रयोगशाळेत पाठवला जातो. विमानाच्या स्टोअर डेटामधून आणि पायलटमधील संभाषणांमधून दुर्घटनेआधी शेवटच्या क्षणी विमान नेमकं काय झालं होतं, विमानात नेमकं काय झालं होतं या आणि काय सुरू होतं याची माहिती तपास अधिकाऱ्यांना मिळते, ज्यावरून तपासाची पुढील दिशा निश्चित होते. निवृत्त फायटर पायलट आणि एव्हिएशन तज्ज्ञ विपुल सक्सेना म्हणतात की अपघातानंतर टेक्निकल आणि ऑपरेशन टीम या गोष्टींचा अभ्यास करतात. रीडरच्या माध्यमातून ब्लॅक बॉक्सचा डेटा तपासण्यासाठी ट्रान्सलेट करण्यात येतो. याचा अभ्यास केल्यानंतर विमानाला नक्की काय झालं याची माहिती मिळू शकते.
तज्ज्ञ सांगतात की ब्लॅक बॉक्समधून मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास अधिकारी विमान दुर्घटनेच्या आधीचे काही तास रिडिझाईन करतात. याच्या माध्यमातून काही गडबड दिसून आली तर त्याची तपासणी केली जाते. ब्लॅक बॉक्सचा शोध कुणी आणि कसा लावला हे देखील जाणून घेऊयात. ऑस्ट्रेलियाच्या संरक्षण मंत्रालयाच्या माहितीनुसार संशोधक डेव्हिड वॉरन यांनी सर्वप्रथम ब्लॅक बॉक्सचा शोध लावला. वॉरेन हे ऑस्ट्रेलियातील मेलबोर्न एरोनॉटिकल रिसर्च लॅबमध्ये संशोधक होते. साल एकोणावीसशे पन्नासच्या मध्यात एका विमान अपघातात डेव्हिड वॉरेन हे तपास करत होते. त्यावेळी विमानात दुर्घटनेआधी नक्की काय झालं होतं याची माहिती मिळाली तर अधिक चांगलं होईल अशी कल्पना सुचल्यानंतर त्यांनी संशोधन सुरू केलं. एकोणावीसशे साठमध्ये ऑस्ट्रेलियात पहिला ब्लॅक बॉक्स विमानात बसवण्यात आला. भारतात दोन हजार पाच पासून सर्व विमानांमध्ये ब्लॅक बॉक्स हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. तर या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि यातनं अपघातादरम्यान नेमकं काय झालं होतं हे देखील समोर येणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असणारा हा ब्लॅक बॉक्स आणि या ब्लॅक बॉक्सच्या संदर्भाने बी बी सी मराठी यांच्या सौजन्याने ही मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.